म्हणून म्हणते. नाही रे.
थांब, कॅमेरा चालू झालाय का नाही बघून दे. Hello, hi, how do you. कसं फुगलंय बघा की बाई.
फोटो काढ की.
फोटो कशाला काढायचा आहे? ते रुसतंय ते फुग फोटोसाठी. बघ, व्हिडिओ चालू केलाय, बघ की. अगं बघ की.
फोटो काढ मला व्हिडिओ.
हं? तुला काय आवडतं? रील्स बघाय आवडतात का नुसते?
रील्स मी नाही.
हं?
हम्म.
बरं, आम्ही मोबाईलचा कॅमेरा तिच्यापाशी जवळ घ्यावा, आहे का नाही?
फोटो
असा असा आहे का नाही?
फोटो काढ. नको.
बघा आमच्या पप्पांचं घर किती छान आहे. हो, काही कारल्याचं, सीताफळीचं झाड आहे का नाही ताई?
हा.
रुसली.
काढ की फोटो.
ही आपण माहेर आल्याला आल्यावर ना असली ती गिराजच असती माग लाता नेऊन घालते तिला वागाडी माकड.
एक फोटो. एक फोटो काढ की. काढ.
हा, भांडणं करायचं तर एक नंबर आहे ती.
माझा आहे पण निघणार नाही त्यात, म्हणून म्हणते काढ ना, काढ.
हा, काढ ना, काढ ना, दे ना, दे ना, दे ना, म्हणे आई. दे ना.
दे ना, काय देऊ तुला? माझ्यापाशी नाही.
आता तू तुझीच म्हणते काढ ना, काढ ना, मग मी म्हटलं दे ना, दे ना.
अगं माझ्यापाशी नाही. ऐक की, माझ्यापाशी नाही तर तुला काय देऊ? मला पण मागायला लागेल, दे ना.
बघू खिशात, खिशात बघू.
बघ, मला तुझ्या सगळं जायला लागेल, दे ना.
हा, आपण बा ना गावातल्या मंदिराच्या बाहेर बसतोय ना, आहे का नाही?
हो नाही, गावातल्या मंदिराच्या बाहेर बसलं तर भेटणार नाही. तिकडे भवानगरला किंवा बारामतीला जायला लागेल.
होय, कशाला?
दे ना, दे ना करायला.
दे ना, दे ना, दे ना.
हा.
तर हॅलो गाईज, मला तर व्हिडिओज बनवायच नाही. कसा ग बनवायचा?
मला जमतो का? मला सारी रील जमत नाही, सारखी व्हिडिओ.
हा, ह्यांना तर रील्स सुद्धा जमत नाही. आम्ही तर किती प्रयत्न करतो पण आम्हाला जमतच नाही. काय करावं ते सुद्धा कळना. आम्हाला वाटतं आम्ही इतकं फेमस व्हावं, इतकं फेमस व्हावं. हो का, घरातलीच आधी तोंड वाकडं करायला सुरुवात.
काय फेमस होता तुम्ही?
वाय सुद्धा प्रोत्साहन तर वाय सुद्धा देत नाही ती.
अरे करा करा फॉलो, सबस्क्रायबर, लाईक. आणि माझ्या बहिणीला का नाही एवढं फेमस, <laughs> एवढं फेमस करा का नाही, लय फेमस करा.
लाईक सबस्क्राईब. एक लय राक्षसीने. हो. हा?
भावापेक्षा बहीण का राक्षस आहे का नाही?
हो, लय फगाड बेकार आहे.
हा.
उद्या अयो लाता हाणते तू. होय, हा?
राक्षस आहे मग.
तुमच्यात आहे का हो एखादी असली बहीण?
तू काय मला म्हणली?
सगळ्यांच्या घरात असती एक असली बहीण, आहे का नाही?
तू काय मला म्हणली? काय म्हणली?
हा, राक्षस आहेस तू.
राक्षस आहे म्हणली का नाही? मग राक्षस लागणार नाही, लाच घालणार.
होय, बरं जाऊन दे. मी माझा ड्रेस कसा वाटतोय सांग मला.
ड्रेस
हं? आपण हा ड्रेस मिशोवरून ऑनलाईन मागवला होता. तर सांगा मित्रांनो कसा वाटतोय ड्रेस.
ए गांजार दिसतो या. मला चांगला दिसतो दे की मला.
तुम्ही काय हात पसरून मागाय मोरत असता.
मला
पहिली गोष्ट आम्ही आणली की दुसऱ्यांदा पहिली तुम्हाला आणि मग दुसऱ्यांदा मला, आहे का ना?
तुझ्यापेक्षा, ऐक की, तुझ्यापेक्षा मला भारी दिसतो.
होय, तुम्हाला अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला बाहेर चांगली दिसत नाही, आहे का ना?
हा मग. हा, कोणती गोष्ट आहे का?
कोणती गोष्ट आहे सांगा बरं.
भांडणं करणारी.
हावरी हावरट बहीण, हावरट.
हा मग मला पण मागवायचा ना सेम टू सेम.
हा दे की ऑनलाईन का? तुझ्या फोन नाही का काय नाही? आहे का नाही?
माझ्याकडे आहे की, पण तू पैसे नसलं म्हणून काय होते बहिणीसाठी?
नसकी आता वापर नसते की काही पण मागावते की तुला.
बरं दे अकॅडमीला पैसे, चल चल.
तुझी अकॅडमी कुठनं मधनं आली? हिला पोलीस व्हायचं या.
अकॅडमीला लावायला.
हिला पोलीस व्हायचंय. हिला साधा एक चोर गावायचा नाही, पळाय गेला तर. हा.
अशी अशी चोर धरील, अशी अशी हिला धरती म्हणलं नाही का?
तुला चोर गावला तर ना लय अवघड झालं.
हो.
हा.
एकटा झटक्यात धरून टाकील तेवढे होऊ दे.
हो, गवत.
गबस.
फगाड्या.
हो, आपण.
फगाड्या. चल चला, बाय. ठीक आहे.
हा, चला, बाय.
हा.